जुने धुळ्यातील देवरे परिवाराला मारहाण करणाऱ्या आरोपींवर गुन्हे दाखल करा, अटक करा, प्रेरणा देवरेंची मागणी. तर परस्पर गुन्हे दाखल. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जुने धुळे परिसरात सौ प्रेरणा निलेश देवरे यांच्या जुने धुळे भागातील रहिवासी असून यांच्या घरी सायंकाळी इसमांनी येऊन या ठिकाणी हातात घातक शस्त्र घेऊन शिवीगाळ करून महिलांना धक्काबुक्की करून सुडाच्या भावनेने या ठिकाणी मारहाण केली. त्या संदर्भातले सीसीटीव्ही फुटेज देखील असल्याचे या ठिकाणी निवेदन करते. सौ प्रेरणा निलेश देवरे यांनी याबाबत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले असून पुढे ते संबंधितांवर कारव कडक कारवाई करावी अशी मागणी करत पोलीस महासंचालकांकडे देखील जाणार असल्याचे त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर खोट्या गुन्ह्यामध्ये खोट्या केसेस एफ आय आर दाखल करण्याचा कट कारस्थान संबंधित व्यक्ती करीत असल्याचे या ठिकाणी त्यांनी सांगितले. तर परस्पर एकमेकांवर आझादनगर पोलीस ठाण्यात एकमेकांवर गुन्हा दाखल आहेत. शेवतकर या इसमाने या ठिकाणी स्वतःवर वार करून घेतले असल्याचे त्यांनी या निवेदनात नमूद केले आहे. तर खोटे गुन्हे दाखल होणार नाही याबाबत आपण पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी अशी देखील विनंती या निवेदनातून करण्यात आली आहे. तर मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाले असून लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याबाबत दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हात वर करा. गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे. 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 गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे.
ओके.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. प्रशासनाने शासन केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. गुन्हेगारांना शासन केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रेरणा निलेश देवरे, राहणार गायकवाड चौक. काल आमच्या घरावर नाना साळवे, त्याचे साथीदार याने टोळीसह आमच्या घरावर हल्ला चढवला. महिलांना मारहाण केली. आम्ही घरी महिला होतो. माझे पती घरी नसताना तो आम्हाला अभद्र भाषेमध्ये, अपमानजनक भाषेमध्ये आमच्याशी त्याने शिवीगाळ केली. माझी जेठानी गरोदर होती, तिच्या पोटावर लाथाबुक्क्यांनी त्यांनी मारहाण केली. तो हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन आलेला होता. सर्रासपणे हा गुन्हेगार नगावबारी परिसरात त्याने याआधीही महिलांवर त्यांनी हात उचलला होता, त्यांनाही मारहाण केली होती. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार असतानाही तो धुळ्याच्या हद्दीत येऊन आमच्या घरासमोर येऊन त्याने आमच्यावर परत महिलांवर त्यांनी हल्ला चढवलं चढवलेला आहे. एवढं करत असताना पोलीस प्रशासन डोळे बंद करून बसले का? तो गुन्हेगार सरस हातामध्ये चॉपर घेऊन आम्हाला धमकी देत होता, तुझा वंश संपवतो, तुझ्या नवऱ्याला मारतो. त्यांनी माझ्या नवऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर याच्या जबाबदार नाना साळवे आणि त्याचे साथीदार असणार आहे. आम्हाला खूप म्हणजे तो मानसिक मानसिक त्रास देतोय तो. कालच्या दिवशी त्यांनी आमच्या आमच्या माझ्या जेठाला जीवे प्राणघात प्राणघातक माझ्या जेठावर हल्ला केलेला आहे. माझ्या सासऱ्याने डोक्याला चॉपर मारलेला आहे. आमच्याकडे या सर्व गोष्टीचा C C T V footage आमच्याकडे प्रूफ सहित आहे, तरी पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही आहे. एवढं सर्व तो खुलेआम करून तो तिथून पसार झाला, तेव्हा पोलीस प्रशासन समोर आलेलं आहे. म्हणजे गुन्हेगार परत गुन्हा करायला आला, त्याच्यानंतर तो तिथून पळून गेला, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आम्हाला सांत्वना द्यायला आले. म्हणजे कुठल्याही प्र, प्र, प्रकारची कायदा सुव्यवस्था आपल्या धुळ्यामध्ये आहेच नाही. गुन्हेगार खुलेआम तिथं फिरताय. आम्हाला त्यांच्याकडून पोलीस प्रशासनाकडून एस पी साहेबांनी का त्या पोलीस गुन्हेगारांना पाठबळ देत आहे का? कारण त्यांच्या ते असताना तो आम्हाला म्हणतो मी पोलिस खिशात घेऊन फिरतो. आम्हाला काल तो धमक्या देत होता की पोलीस आमच्या अशी खिशात राहतो, एस पी साहेबाचे माझे घरचे संबंध आहे, तो आम्हाला काल असं सांगत होता. तर ही गोष्ट कितपत खरी याचं उत्तर आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा आणि याच्यावर सखोल चौकशी करावी की हा गुन्हेगार कसं काय आवारात फिरतोय.
काल संध्याकाळी आमच्याकडे नाना जावळे आणि फाईट ग्रुपचे त्यांच्या सोबत जे व्यक्ती आलेले होते त्यांनी फार प्राणघातक हल्ला केला आहे व आमच्या घरच्यांना धमकीसुद्धा देण्यात आली की तुम्ही यांच्यामध्ये पडले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू किंवा आम्ही तुमच्यावर हल्ला करू, अशा आमच्या घरच्यांना धमकवण्यात आले आहे. तो सर्रास चॉपर घेऊन फिरत होता. त्याच्या बंदूक त्याच्या कमरेला बंदूकसुद्धा होती. त्याने एका जणाकडे लपवून त्याच्याकडून चॉपर घेतली आणि चॉपरने त्याने स्वतः एका व्यक्तीच्या हातावर वार करून त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमा करून आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न तो करत आहे. त्याच्यामुळे आमचं अक्ष विनंती आहे साहेबांना की त्यांनी आमच्या घरच्यांवर कोणावरही खोटे गुन्हे दाखल होता कामा नये याची दक्षता पूर्णपणे घ्यावी आणि
एस पी साहेबांनी याची दक्षता नाही घेतली तर आम्ही माननीय आय जी साहेबांकडे जाणार आहे.
आम्ही आय जी साहेबांकडे जाणार आहे.
कुठल्याही राजकारणी दबावाला बळी न पडता आम्हाला न्याय द्यावा.
अश्लील अश्लील शब्द ते इतके घाण वापरत होते ते आम्ही सांगू पण नाही शकत. माझी मुलगी आहे ही, ही गरोदर असताना तिच्यावर लाथाबुक्के करण्यात आले, तिला ढकलण्यात आले, तिला कमी जास्त काही झालं असतं तर आम्ही कोणाकडे काय केलं असतं? आम्हाला न्याय हवा आहे आणि आम्ही न्याय मागण्यासाठी कुठपर्यंत पण जाऊ.
माननीय पालकांना जयकुमार रावल साहेबांना मी एकच निवेदन आहे की
आता निवेदन.
आणि आता आम्ही पालकमंत्र्यांना पण निवेदन देणार आहोत.
आमची मदत करावी.